आवरा ही माया आता गुरुराया, भेटी लागी जीवा लागली आस. देवा मी पतित चरणाचा दास, मज हेची आस घडो तुझी सेवा. जय सियाराम. मी शैलेश शिंगणजुडे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून साकारलेली ही वसुंधरा पायीदिंडी निघालेली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून दिनांक 11 सप्टेंबर रोजी. आज आहे 30 सप्टेंबर 2025 आणि आज वसुंधरा पायदिंडीचा 20वा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. निसर्गाशिवाय जीवनाची कल्पना करता येणार नाही. निसर्ग आपल्याला हवा, पाणी, अन्न, आश्रय सर्व काही विनामूल्य देतो, तरीसुद्धा आपण त्याचा सतत दुरुपयोग करत आलो आहोत. त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग, पूर, वादळे असे अनेक संकटे आपल्यासमोर उभी आहेत. पण अजूनही वेळ गेली नाही. आपण सर्व मिळून आजच निसर्ग रक्षणासाठी ठोस पावले उचलली तर आपल्या पुढच्या पिढ्यांना एक सुंदर हिरवीगार वसुंधरा देऊ शकतो. म्हणूनच ही वसुंधरा पायीदिंडी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने वसुंधरेचे रक्षण करा असे अमूल्य संदेश देत मार्गक्रमण करत आहे. चला तर मग आपण पाहूया आजच्या दुसऱ्या सत्रातील प्रवास. दुपारच्या मंगलक्षणी मध्यान्ह पूजेचा अखंड आध्यात्मिक सोहळा संपन्न झाला. सर्वांनी प्रेमभावाने महाप्रसादाचा दिव्य आस्वाद घेतला. त्यानंतर परमश्रद्धेय रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना फुलांनी नटलेल्या मनोहर अशा रथामध्ये पुन्हा विराजमान करण्यात आले. यानंतर वसुंधरा पायदिंडीने नव्या उत्साहाने, नव्या जोमाने आपला नियोजित मार्ग धरला. ढोल ताशांचा गजर, टाळ मृदुंगाचा निनाद आणि त्यात दंग झालेले असंख्य भाविक भक्तिमय पाऊलवाटेवर मार्गक्रमण करत आहेत.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी.
या वसुंधरा पायदिंडीकडे बघितले तर आपल्या डोळ्यासमोर एक अद्भुत दृश्य उभे राहते, ज्यात भक्ती, श्रद्धा आणि निसर्गप्रेम यांचा भव्य संगम आहे. आकर्षक फुलांनी सजविलेला रथ, टाळ आणि सप्तरंगी ध्वज हे नयनरम्य आणि मंत्रमुग्ध करणारे आहे. भाविकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, शिस्तबद्ध रांगा हे दृश्य अत्यंत मोहक आहे. गुरुनामाचा गजर आणि टाळांचा निनाद आपल्या हृदयात उत्साह आणि श्रद्धेची भावना जागृत करत आहेत. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या संकल्पनेतून साकारलेली ही वसुंधरा पायदिंडी म्हणजे अध्यात्म आणि विज्ञानाचा संगम. श्रद्धा आणि भक्तिभावाचा दीप प्रत्येक मनात प्रज्वलित होतो आहे. निसर्गप्रेम आणि सामाजिक जागरूकता या दोन्ही गोष्टींचा संगम अनुभवायला मिळतो.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आपल्या पृथ्वीवरील जीवनाचा पाया म्हणजे सहजीवन. मानव, प्राणी, वनस्पती आणि निसर्ग हे सर्व घटक परस्परांशी जोडलेले आहेत. या साखळीमुळे जीवनाचा समतोल टिकून राहतो. निसर्गातील प्रत्येक घटक मानवी जीवनासाठी अत्यावश्यक आहे. मानवाला जीवनासाठी हवा, पाणी, अन्न, निवारा सर्व काही निसर्गापासूनच मिळते. परंतु औद्योगिकरण, शहरीकरण, जंगलतोड, प्रदूषण आणि नैसर्गिक स्रोतांचा अयोग्य वापर यामुळे निसर्गाचा समतोल गंभीररित्या बिघडला आहे. प्राणी आणि पक्षी जैवविविधतेचे महत्त्वाचे घटक आहेत. वनस्पती ऑक्सिजन, अन्न, औषधे आणि पाण्याच्या चक्राचे संतुलन राखतात. प्रत्येक झाड आणि प्रत्येक नैसर्गिक स्रोत म्हणजे मानव आणि प्राण्यांच्या जीवनाचे आधारस्तंभ. मानवाने निसर्गावर प्रभुत्व गाजवण्याचा प्रयत्न न करता त्याच्याशी संतुलन राखले पाहिजे. चला तर मग निसर्गाचे संतुलन राखू, प्राणी पक्षाचे रक्षण करू, वसुंधरा मातेचे रक्षण करू.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
जनजागृतीचा संदेश देत पर्यावरण संवर्धनाचा संकल्प घेऊन ही वसुंधरा पायीदिंडी आता बाबळगाव चौक, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी पोहोचलेली आहे. या ठिकाणी सर्व यात्रिकी आणि इतर भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आलेली आहे. या मंगल कार्यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्याचे नाव आहे अलकाबाई एकनाथ मोरे. अन्नदाता सुखी भव या पवित्र वचनानुसार अन्नदान हे श्रेष्ठतम दान मानले जाते. या उदात्त कार्याबद्दल आपले मनःपूर्वक कौतुक.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
आपण सर्व जाणतो की निसर्ग हा जीवनाचा आधारस्तंभ आहे. हवेपासून ते पाण्यापर्यंत, धान्यांपासून ते औषधांपर्यंत आणि सावलीपासून ते निवाऱ्यापर्यंत मानवजातीचे अस्तित्व केवळ आणि केवळ निसर्गावर अवलंबून आहे. पण दुर्दैवाने या निसर्गाशी केलेल्या अतिरेकामुळे आजचे पर्यावरण गंभीर संकटात सापडले आहे. दिवसेंदिवस वाढणारे तापमान, बदललेले पावसाचे चक्र, सतत येणारे पूर, ओझोन थराचे नुकसान ही परिस्थिती खूप चिंताजनक आहे. म्हणूनच आजच्या काळात निसर्ग संवर्धन हे खूप आवश्यक आहे. प्रत्येकाने वृक्षारोपण करणे आणि लावलेल्या झाडाचे संगोपन करणे.
पाण्याचा काटकसरीने वापर करून पाणी टंचाई टाळणे, प्लास्टिकचा वापर टाळून पर्यावरणपूरक जीवनशैली स्वीकारणे. म्हणूनच चला आपण सर्वांनी एकत्रितपणे हा ठाम संकल्प करूया, निसर्ग संवर्धन हीच खरी जीवन संवर्धनाची गुरुकिल्ली मानून पृथ्वी वाचवूया, भविष्य वाचवूया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
भाविको हो, सूर्यास्त झालेला आहे. मजल दरमजल करत ही वसुंधरा पायदिंडी आजच्या दिवसाचा मंगलमय प्रवास संपवून मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलेली आहे. आजचा मुक्काम आहे जगन्नाथ मंगल कार्यालय, औसा रोड, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते माल्यार्पण करून रंगबेरंगी रांगोळ्या फुलांनी सुशोभित केलेल्या परिसरात दिंडीचे जल्लोषात आणि थाटामाटात स्वागत करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
त्यानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी
त्यानंतर भक्तिमय वातावरणात सांजारती संपन्न झाली आणि
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीज
सर्व यात्रिकी व भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे तुकाराम नारायणराव गुडाले. त्याचप्रमाणे गोड पदार्थाचा सुद्धा महाप्रसादात समावेश करण्यात आला. याकरिता ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे कृष्णा रमाकांत गायकवाड. यांच्या हातून हे पुण्यात्मक कार्य संपन्न झाले. दोन्ही अन्नदात्याचे मनःपूर्वक कौतुक. भाविक हो, रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी झाले. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायदिंडीत नव्या जोशाने सहभागी होऊया. जय सियाराम.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.